अहो या घे उचलू लागा, या घे उचला.
उचल घ्या ग,
ही गुंडगुळा धरा येईना या ना तिकडे नका, माझी मी किती
आणि इकडं म्हणजे तुझं पाक मानकड बसू ती
बसू द्या, माझं बसलं तर मी नेवाय नाही तुमच्या गत पुन्हा चार रोज हो हो करायला.
करता या धरी धरी मी घेतो सर.
कामाच्या दिवसात तरी कामं केली पाहिजे ती. नका नका
माग माग राहू दे, न्यूज न्यूज नको तू धुण्या धुयाला न्यूज नको, मग मग न्यूज नको.
न्यूज कसं नको
तू आ मानकड मोडून घेशील पुन्हा माया जीवाला दवाखाना रोज करायला लावशील.
वरनं ढकलून दे माझ्या टकलून दे.
दे देऊ नको, दाखवू नको, देऊ नको. नाही दे दिदे द्यायच नाही, तिचं मान मोडल, तिची मान मोडल.
तू यायचं नाही तर का बसायचंय का असं? मोर तर कसं वाळले कपडे येते ना.
नको मी घेतो माझी मी, नको सर नाटक करू नकोस. नाही राहू दोनच धुयाच राह.
आता मग म्हटलं मी तुझ्या येत नाही, माझं कंबार त्याला चाकतंय. आणि आता तुमचं हे गेलं दुखून कुठं या.
दोघं उजाडलं का ही करायला लागली. तू एक आंघोळ केली, दुसऱ्या माणसाची आंघोळ पण करू दिना झाली.
मग तुम्ही बी आंघोळ केलं काम करता का? हात लावता का असलं पाण्याच्या ह्याला? ही
हम्म हात लावता मी एवढा काही आहे काय?
मस्त ही करता या नुसार.
बोल काच बोज आहे त्यात, नाटक करू नकोस.
अव धुणं आव दिवस वर आलाय आव वाळतंय म्हणजे आता धुवून टाकलं म्हणजे
पाकच येड्यागत कराय. मग धुवून आलंय का? हाय एका दिवसात आज सगळ्या खोल्या काढायच्या धुवून, दोन चकाचे कपडे.
काढायचं तेच की. मग तुम्हाला दुसरी कामं नाही का? तुम्ही धुऊ लागायचा या
मग तुला कोण करू लागणार आहे?
करते माझी मी एकटी.
वय वय आज भाव यायचा म्हणून लई नाटकं करू नको, उडी हाण नकोच.
हा बाळ
भाव तुझा इकडे इकडे काढी इकडे करत नाही.
मग भावाला कराय नाही म्हणत मी, मला पण टाकू द्या.
नाही ती नाटकं करतीय.
आता आला दिवस जवळ.
आलं दिवस अगं एका दिवसात मी सगळे मी पट
आव ते काढायचं सोपं आहे, वाळत नाही रोड गाड.
नाही वाळून तकडच ठेवून यायचं, सांडी होत तळ्यातच ठेवून यायचं. कशाला आणायचं या दा दार खिडक्या लावून झोपायचं काढता मुलकाच मस्त.
अव झोपायचं कुठे पडलंय बरं, चंदिरा चिंदी धुवून काढावं लागते व.
मग काढायचे की मग मला माहित नाही का? मी तुला शिकवलं या,
आता म्हणताय दार लावून झोपायचं.
मी तुला शिकवलं एवढं लक्षात ठेवू.
तुम्ही शिकवलं, माझ्या सासून शिकवलंय मला.
हा हा लागली सांगा दर दर उचलतो मी, दर दर लवकर
ते कसं करते ते माझ्या टकरू द्या, ते घ्या वाटप हे
सर सर नको तू टप घे सर. तुला एवढं जात उचललं ना एकट्याला. दिदी आज आज उचल असं सगळ्या गावाची कपडे भरली त्यात, मला उचललं नाही. ब्लँकेट थोडी यायची, सगळी ब्लँकेट जायची.
उचलून दिल्या बसतात हे दिलं ते माझ्या टकरू. नको नको म्हणायचं, मग कशाला यायचं?
काय उगं टकोर खाऊ नको बस, सगळं नाही दिल फेकून इथंच बघ.
फेकून द्या माझ्या टकोरी ठेवा म्हणलं होतं, फेकून द्या म्हणलं नव्हतं तुम्हाला.
थोडं थोडी नाही तरी एकदम गठोळ बांधलं या बोजा थोडा येऊयात.
मग माझी मी ते म्हणलं होतं डोक्यावर द्या उचलून.
मला उचलं आणि तुला उचलायचं आहे.
वजन घेतलं का पळायचं असतं,
याला धराय सुद्धा येणार गुंडगुळ.
म्हणूनच उचला येईना मला गुंडगोळा म्हणून.
टाकताय का मग झालं असलं तर?
अगं दोन ह्याला पड केलं असतं मरत होती मी. तू एक बॅगा इकडे तुला तुला झालीच.
ठेवा मग, वा ठेवा इथं कटनाव दोन येते भाजी मी इथनं दोन जण करून येते. वाळली कापड आहे ती म्हणलं उचलते ती. अय सलकल ठेवा ती खाली.
का पेटत इथं माशी फिरते कशाची?
कशाची मजा आता माशा चालू आहे ते आकितीपासून.
Gong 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 gong.
माळाशिवाय माशा जात नाही ते आता. आणली बघा तळ्यात कापड आणली तर उचलून इथं आली का मानू वंचिला टाकलं फेकलंच गेलं तळ्यात उडून आणलं पण आहे. आता करायला आता धुवायला लागली बघा. निरमा करून आधी चटया पिळून टाकते म्हणजे हाडाकते त्या जाताना घरी नेलं तर चालते ते. वारा आलं तर नाही तर जायचं तळ्यात.
किती पड आणलं?
एक किलोचा पुडा आहे की.
एकात बघते का? पाय घसरलात, पाय घसरलात.
आ ते घाण मुलकाचं ते हातरून
तळा आपलं पाण्याला म्हणून बरं आहे, नाही तर लय अवघड आहे.
म्हणताय की घरी बोरला धुवे वाळू घालाय जागा नाही, दगड कसले ते मोकळं मैदानच्या मैदान.
काय बोरला तिथला ऊन कडक पडणार झालंय अजून. अगदी सूर्य कुठं दिसेना सुद्धा, उगवलाच नाही सूर्य अजून.
पाण्यात टाक काढून वाळू नाही ना वाळू. काल बी असंच वातावरण होतं, दुपारनं पुन्हा तावायला लागला अचानक अचानक पुन्हा धुयाचा टाइम आहे का ते.
ऊन पडलं मग येळभर ऊन पडा ब्लँकेट वाळती ती. ब्लँकेट काय बारकी आहे ती काय?
एक ठेवायची पाण्यातनं काढून पिळायची चांगली खची.
आधी इकडचा दगाड धो.
हा ते धुतलेलं जायचं पांढरं पडलंय पाणी साठून,
हम्म पावसान धुतलेलं जायचं.
पावसानं धुवून निघले.
त्याला काय आपटायचंय का काय? एक चटई तर पत फाटली.
फाटलेली टाकून दे.
अहो दोन काय फक्त कडल
काय फा फाटलंय तसलं घेऊ नको, दुसरी आणा येईल.
का नाहीच तर करू. मध्ये धरत आहे ह्या कडेला त्या कडेला. पोरांनी बाळ्या काढल्या, त्या पोराला करून मी काढते ते दोरं वडून त्याची. मग असं खेळ करते.
सूर्य उगवना झाला, सूर्य नसतो तर तरी अंगावतो या.
रेंगावते म्हणजे मग मोहर येतोय ती पण दिसत नाही तुम्हाला.
ऊन काड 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 पडलं ना.
तिथे.